मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आज स्थगित झालेलं आहे आणि त्यांच्या उपोषणाचा आज नववा दिवस देखील आहे. मनोज जरांगे यांचं उपोषण स्थगित केले. संध्याकाळी त्यांच्यावर उपचार देखील सुरुवात होणार असल्याचं सांगितलं जाते. जर आरक्षण मिळालं नाही तर सत्तेत येऊन घेणार असं देखील त्यांनी यावेळी वक्तव्य केलं आहे. जरांगे म्हणतात आहे की ओबीसीमधूनच हे आरक्षण मिळालं पाहिजे. जसे की हैदराबाद गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, अशा ज्या काही मागण्या आहेत त्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच जर मान्य नाही केल्या तर आम्ही सत्तेत येऊन आमचं हे घेऊ असं देखील या ठिकाणी त्यांनी बोलताना सांगितलं आहे. परंतु एकीकडे पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण चालू असतानाच संपूर्ण हिंगोली जिल्हाभरामध्ये ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी जे आहे ते या ठिकाणी उपोषणं चालू केलेले आहेत. यामध्ये हट्टा येथे उपोषणकर्ते आहेत पुष्पक देशमुख आणि विशाल कुंटे असे हे दोघंजण आहेत आणि यांनी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होतं त्याच दिवसापासून यांचं देखील उपोषण सुरू होतं आणि त्यांचं देखील आज या ठिकाणी उपोषण स्थगित देखील करण्यात आलेलं आहे. आता सरकार यांच्या मागण्या कधी मान्य करणार आणि मनोज जरांगे पाटील यांना यांच्यासह संपूर्ण सकल मराठा बांधवांना कधी न्याय मिळणार हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. परंतु या संदर्भामध्ये उपोषणकर्ते पुष्पक देशमुख काय म्हणतात पाहूया.
मनोजदादा जे सतरा तारखेपासून म्हणजे मध्यरात्री बारा वाजल्यापासून जे बसले होते, आम्ही त्याच दिवशीपासून आमरण उपोषण दोघं जणांनी केलं होतं. आपले पिंपळगाव कुटेचे विशाल कुटे आणि मी दोघांनी आमरण उपोषण सुरू केलं. त्याला आज नऊ दिवस पूर्ण होत आहेत. योगायोगाने कालच त्याची तब्येत अत्यंत बिघडली होती म्हणून त्याला दवाखान्यात रेफर आज सकाळी करण्यात आलं आणि रात्री रेफर केल्यानंतर सुद्धा परभणीच्या दवाखान्यातून तो व्यक्ती हत्याला म्हणजे ते बेशुद्ध अवस्थेत नेल्यामुळं त्यांना लक्षात नाही आलं की आम्हाला ॲडमिट केलंय म्हणून. सकाळी ज्यावेळेस त्याला जाग आली त्यावेळेस लक्षात आलं मी दवाखान्यात आहे. तो आपला आमरण उपोषण करता रात्रीच्या अवस्थेत तीन वाजता परत आपल्या जागी आला आणि मनोजदादा उठेपर्यंत आम्ही उठणार नाहीत याच भूमिकेमध्ये तो होता. पण आमच्या सगळ्यांच्या आग्रहानं त्याच्या तब्येतीची जे रिपोर्ट आले होते त्यात पोटात आतड्याला त्रास होता, त्या सगळ्याच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उपोषण सोडलं सकाळी नऊ वाजता आणि दवाखान्यात थोडी रेफर झाला त्याच्या ते खाजगी याच्यामध्ये. मी मनोजदादा सोबतच थांबण्याचा प्रयत्न केला. आताच आता बातमी टी व्हीवर चालू आहे, रितसर मी पूर्ण पाहिलं नाही. दादांनी उपोषण सोडले म्हणून चार वाजताची घोषणा झालेली आहे, मी त्यावेळेस सोडणार आहे. हा स्थगित केलं तर त्या दादाच्याच त्याच्यासोबत बॅनर परत एकदा बघा, त्यावर मी क्लिअर कुठलीही मागणी ठेवलेली नाही. दादाला आधीही आगो आग्रह होता आमचा, तुम्ही आमरण उपोषण करू नका, त्यांच्या तब्येतीची काळजी करत. आरक्षणाचा मुद्दा लढत लढता येईल, आम्ही कायम लढत राहू, पण त्यांच्या तब्येतीची काळजी म्हणून त्यांना उपोषणाचा आम्ही अट्टहास करू नका म्हणत होतो, पण ते ऐकले नाहीत. मग ते ऐकले नाहीत म्हणून आम्हीही त्यांच्यासोबत त्या दिवशी उपोषणाला थांबलो आणि आज उपोषण सुटलेले आहे. सरकार आणि दादामध्ये जे घडल ते घडल, पण आम्हाला दादाच्या जीवाची काळजी आहे, कारण असा माणूस परत महाराष्ट्राला ना या पृथ्वीवर एखाद्या समाजासाठी झटणारा मिळणार मिळणार नाही, जी की न्याय मागणी मागत आहे. शासनाला एवढीच विनंती आहे, आचारसंहिता लागायच्या अगोदर दप्तर दिरंगाई न करता कोणत्या का पद्धतीनं मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मध्ये आरक्षणामध्ये समाविष्ट करावेत. आमचे मराठवाड्यातले आणि विदर्भातले, महाराष्ट्रातल्या चारी विभागातल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीत फक्त मराठवाडा सोडा तर आमचे रोटी बेटी व्यवहार सगळीकडे आहेत. मराठवाडा आणि विदर्भ, मराठवाड्यातलाच मराठा मराठा ठरतो, विदर्भातला मराठा कुणबी ठरतो. मग सरकारला जर या दोन्ही घटकाला वेगळं दाखवायचं असेल, हे दोघं एक नाहीत असं मान्य करायचं असेल तर आम्हाला आंतरजातीय विवाहाचे मान्यता द्या आणि त्यानुसार जी शासकीय सवलत देता येईल तर तीही बघा. ही एक कल्पना आम्ही सांगू शकतो.